गेल्या 10 वर्षापासून मोदी आणि अमित शहाचं सरकार अशा पद्धतीनं चाललंय. गेल्या 10 वर्षापासून शेतमालाचे भाव पडलेले आहेत, पोरांच्या हाताला काम राहिलेलं नाहीये, जाती धर्मामध्ये दंगली लावल्या जात आहेत. आज 60 रुपयातलं सोयाबीनचं तेल माय आता जर बाजारात घेऊन यायचं असेल, 140 रुपये, 150 रुपये किलो झाले. हे या देशातल्या श्रीमंत लोकांना कळणार नाही. तुमच्या माझ्या घरामध्ये चूल पेटताना किती रुपये लागतात हे तुम्हाला मला माहिती आहे. आणि म्हणून या देशामध्ये माजलेल्या लोकांचं सरकार आता पाडायची आपल्याला वेळ आली आहे. 10 वर्षामध्ये या सरकारनं आपल्याला काय दिलं? 10 वर्षामध्ये या सरकारनं सोयाबीनचा भाव 6,500वर 4,000वरती आणलेला आहे. 10 वर्षामध्ये या सरकारनं 300 रुपयाचं खताचं पोतं 1800 रुपयावरती नेलेलं आहे. 10 वर्षामध्ये बीजेपीनं या देशातलं सर्वसामान्य लोकांचा गॅस सिलेंडर 400 रुपयावरनं 1200 रुपयावरती नेलेला आहे. 10 वर्षामध्ये या सरकारनं आपल्या पोरांना मिळणारी सरकारी नोकरी बंद करून कंत्राटी केलेली आहे. 10 वर्षामध्ये या देशात दलितांच्या मराठ्यांसोबत, मराठ्यांच्या ओबीसी सोबत, हिंदूच्या मुस्लिमांसोबत दंगली लावण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. कर्जमाफी तर केलीच नाही, पण या सरकारनं काय केलं? अदानी अंबानीचं कर्ज माफ केलं. म्हणजे बीजेपीचं धोरण भिंगे सर गेल्या